नमस्कार सर्व शेतकरी मित्रांना. तर आज आहे तारीख 11/10/2025. तर आज जाणून घेणार आहे आपण येवल्यातले कांद्याचे बाजार भाव. तर रोजचे कांदा बाजार भाव जाणून घेण्यासाठी आमच्या येवला मार्केट भाव चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.
दादा, काय भाव गेला कांदा?
1013.
1013. तर बघू शकता, बिग साईज कांदा आहे, 1013 गेला. काय भाव गेला दादा कांदा? 688.
तर 688 भाव गेलेला आहे कांदा आणि बघू शकता मीडियम साईज असा कांदा होता.
काका, काय भाव गेला कांदा? 963. तर बघू शकता, बिग साईज कांदा आहे आणि 963 रुपये भाव गेला आहे. काय भाव गेला दादा कांदा?
625.
625. बघू शकता, मीडियम साईज कांदा आहे.
मीडियम साईज कांद्याचा 625 रुपये आजचा भाव आहे, बघू शकता.
दादा, काय भाव गेला कांदा?
636.
किती?
636.
बघू शकता, मीडियम साईजचा कांदा आहे आणि 636 भाव गेला आहे. काय भाव गेला काका?
867.
867. तर बघू शकता, बिग साईज कांदा आहे आणि 867 गेला आहे. 867 ना काका? काय भाव गेला कांदा?
932.
932. बघू शकता, मीडियम साईज कांदा आहे, 932 रुपये भाव गेला आहे. दादा, काय भाव गेला कांदा?
911 रुपये.
911. तर बघू शकता, मीडियम साईज कांदा आहे, 911 भाव गेला आहे. हा आपला कांदा आहे का दादा? काय भाव गेला?
गेला 800 रुपये.
800 रुपये. तर बघू शकता, बिग साईज कांदा आहे आणि 800 रुपये भाव गेला आहे ना?
हा, 800 रुपये.
800 रुपये भाव गेला.
तर रोजचे कांदा बाजार भाव जाणून घेण्यासाठी आमच्या येवला मार्केट भाव चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आणि आजचा व्हिडिओ तुमच्या उपयोगी वाटला असेल तर पुढे शेअर करा.
काय भाव गेला कांदा?
816 रुपये.
816 रुपये. तर बघू शकता, मीडियम साईज कांदा आहे आणि 816 रुपये भाव गेला आहे हा कांदा.
काय कांदे गेले भाऊ, 1075 गेले.
1075. बघू शकता, प्युअर माल, बिग साईज.
1075 रुपये भाव गेला आहे हा कांदा. तर व्हिडिओ आवडला असेल तर पुढे शेअर करा आणि आमच्या येवला मार्केट भाव चॅनलला सबस्क्राईब करा.